ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 65. जातसमूहांना देखील पूर्वी कुणबी असेच संबोधले जायचे. किंबहुना सरकारी अभिलेखात त्यांच्याही कुणबी अशाच नोंदी सापडत आहेत. परंतु मराठा जातसमूहातील अभिजन वर्ग याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करताना दिसतो आहे. मूलतः कुणबी आणि मराठा हे दोन वेगवेगळे जातसमूह आहेत. भारतात आरक्षणाची संकल्पना उदयाला येईपर्यंत कुणबी आणि मराठा यांच्यात कुठेच आंतरसंबंध नव्हता. मराठा हे स्वतःला कुणब्यांपेक्षा श्रेष्ठ समजत होते. मराठा हे सरदार, सरंजामदार, जमीनदार होते, तर कुणबी हे त्यांच्या शेतीवर राबणारे गरीब अल्पभूधारक शेतकरी होते. कुणबी आणि मराठा यांच्यात बेटी व्यवहार नव्हता, तसा तो आजही होत नाही. त्याला केवळ प्रेमविवाह अपवाद ठरतो. प्रेमविवाहाला मुळी जातीचं जात नि धर्माचे नसते, हे सार्वत्रिक सत्य आहे. आजही सार्वजनिक समारंभात 96 कुळी मराठा पाटील देशमुख कुणब्यांपासून फटकून वागतात, ही वस्तुस्थिती आहे. तरीही आंतरवाली सराटीतील उदयोन्मुख मराठा नेते मनोज जरांगे हे मराठा जात कुणबींचं असल्याचं ठासून सांगायला लागले आहेत. यापुढेही जाऊन त्यांनी मराठा ओबीसीकरणाची अत्यंत जोरकसपणे मागणी लावून धरली आहे. त्यासाठी ते एकाच वेळी आमरण उपोषण, सभा, संमेलने, मोर्चे, रास्ता रोको आंदोलन, पुढाऱ्यांना गावबंदी, विरोधकांना धमकावणं अशा संविधानिक आणि गैरसंवैधानिक मार्गाचा अत्यंत खुबीनं वापर करत संपूर्ण समाज व शासनव्यवस्थे संस्थेला वेठीस धरत आहेत. यावरून मराठा जातीचा जीव केवळ राजकीय सत्तेत गुंतलेला आहे हे स्पष्ट होतं. मंडल आयोगानं केलेल्या 13 शिफारशींपैकी केवळ 2 शिफारशी सरकारनं लागू केलेल्या ओबीसी समाज ग्रामपंचायत, नगरपंचायत, सेवा सहकारी सोसायटी, कृषी उत्पन्न बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिकेतील सत्तास्थानांपर्यंत येऊन पोहोचला आहे. तो आज ना उद्या मंडल आयोगानं निर्देशित केलेल्या सकल शिफारशींच्या अंमलबजावणीची मागणी करेल आणि भविष्यात SC scheduled castes आणि STच्या शेड्यूल्ड ट्रिब्स धर्तीवर विधानसभा आणि लोकसभेतही संख्येच्या प्रमाणात राजकीय प्रतिनिधित्व मागेल, तेव्हा महाराष्ट्रात मराठा जातीची फार मोठ्या प्रमाणात राजकीय कोंडी होईल. या भयगंडानं पिछाडलेल्या मराठा धुरीणांनी आत्तापासूनच भविष्यातील राजकीय सोय म्हणून ओबीसीकरणाची मागणी लावून धरली आहे, जेणेकरून उद्या कोणताही नवीन नियम आला तरी अनेक जाती गटात विखंडित असलेल्या ओबीसींना बायपास करून राजसत्तेवरील आपली निरंकुश व निरंतर पकड कायम ठेवता येईल. हा मराठ्यांचा कुणबीकरणामागील गनिमी कावा आहे. स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रात प्रबळ समजल्या जाणाऱ्या मराठ्यांनी अन्य जातसमूहांच्या तुलनेत सत्तेला आकार देण्यात व सत्ता सहभागात अत्यंत टोकदार भूमिका बजावली आहे. निर्वाचन प्रक्रियेतील तिकीट वाटपापासून ते मंत्रिमंडळाची रचना आणि खाते वाटपापर्यंत मराठ्यांनी आपले जात प्रभुत्व निरंतर सिद्ध केलंय.
तेव्हा सर्वार्थानं राजकीयकरण झालेल्या मराठा जातीची नाराजी कोणत्याही राजकीय पक्षाला नि नेतृत्वाला परवडणारी नाही. म्हणूनच ते मराठा आरक्षणासंदर्भात ठोस भूमिका न घेता जातप्रिय भूमिका घेताना दिसतात. जातनिहाय जातप्रिय निर्णयाचे श्रेय घ्यायचे, पण अपश्रेयाची वेळ आल्यास न्यायालयाकडे बोट दाखवायचे, अशी व्यावहारिक चतुराई सर्वच राजकीय पक्ष व त्यांच्या नेतृत्वाकडून अनेकवेळा दाखवली आहे. विद्यमान शिंदे सरकारनेही त्यांना अपवाद नाही. न्यायव्यवस्थेला लोकांमधून निवडून यायचे नसल्यामुळे न्यायालये प्रसंगी लोकभावनेच्या विरोधात जाऊ शकतात आणि त्यामुळे अप्रिय निर्णय घेण्यासाठी अनेक वेळा राजकीय व्यवस्था न्यायालयांची निवड करतात, असं मत मार्क ट्युशनेट या अमेरिकन लेखकानं आपल्या व्हाय कॉन्स्टिट्यूशन मॅटर्स या पुस्तकात व्यक्त केलंय. मार्क ट्युशनेट यांचे हे विधान मराठा आरक्षणाच्या संदर्भात तंतोतंत लागू पडते. धोकेबाज व खोकेबाज अशी सर्वत्र ओळख निर्माण झालेले शिंदे सरकार आपली प्रतिमा सुधारण्याची संधीच शोधत होते. अशावेळी मनोज जरांगे यांच्या मराठा ओबीसीकरणाच्या मागणीनं सरकारपुढे आयती संधी चालून आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सामाजिक व कायदेशीर गुंतागुंत लक्षात न घेता सवंग लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार होत 1967 पूर्वी सरकारी अभिलेखात ज्यांची नोंद कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी अशी आहे त्यांना वंशावळीप्रमाणे कुणबी जातीचे प्रमाणपत्र दिले जाईल, असं उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी केवळ अस्वस्थच केले नाही, तर शासकीय अभिलेखातील कुणबी नोंदींच्या शोध मोहिमेसाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक सत्यशोधन समिती स्थापन केली. याही पुढे जाऊन त्यांनी सत्यशोधन समितीद्वारे कुणबी नोंदी सापडलेल्या 57 लाख लोकांपैकी 37 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र वितरित करणारा सप्टेंबर 2023मध्ये एक शासकीय अध्यादेश काढला. शासन आपल्या जातीच्या दारी याचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. आणखी एक विशेष बाब अशी की अध्यादेश मसुद्यामार्फत जात ओळख निर्माण करण्याचा जो नवीन मार्ग आखण्यात आला आहे, त्यामुळे प्रबळ ओबीसी असलेल्या मराठा जातीला ओबीसी.